गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मुंबई सीमाशुल्क विभाग (झोन-III) सीएसएमआय विमानतळावर वन्यप्राणी तस्करीचा प्रयत्न उधळला. नमस्कार, मी अमोल शाने आपले गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर 27 जून 2025 रोजी बँकॉकहून फ्लाईट क्रमांक 6E1052 ने आलेल्या भारतीय प्रवाशाला स्पॉट प्रोफायलिंगच्या आधारे मुंबई सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी अडवले. प्रारंभीच्या चौकशीत संबंधित प्रवासी हा अस्वस्थ व संशयास्पद वर्तन करत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्याचे सामान तपासण्यात आले असता त्यामध्ये जिवंत परदेशी सापांच्या विविध प्रजाती आढळून आल्या. हे सर्व प्राणी बेकायदेशीरपणे भारतात आणले जात होते. तपासात खालील वन्य प्राणी प्रजाती सापडल्या: गार्टर साप 2 नग, रायनोसेरस रॅट साप 5 नग, अल्बिनो रॅट साप 1 नग, केनियन सँड बोआ 2 नग, कोस्टल बँडेड कॅलिफोर्निया किंग साप 1 नग, अल्बिनो हॉन्ड्युरन मिल्क साप 5 नग. वरील सर्व वन्यप्राणी प्रजाती 28 जून 2025 रोजी पंचनामा करून जप्त करण्यात आलेले आहेत. संबंधित प्रवाशाविरुद्ध सीमा शुल्क अधिनियम 1962 अंतर्गत गुन्हा नोंदवून त्याला अटक करण्यात आली आहे. जप्त केलेला प्राणी योग्य प्रकारे सुरक्षित ठेवण्यात आले असून संबंधित वन विभाग व इतर कायदेशीर यंत्रणांना याबाबत माहिती देण्यात आली आहे. सध्या या प्रकरणाची सखोल तपास सुरू आहे, असे जनसंपर्क अधिकारी मुंबई सीमा.